नमस्कार मित्रांनो, नुकतीच एक मोठी बातमी समोर आली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आलं आहे. त्यांनी नाट्यनिर्मात्याची फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावर लावण्यात आला असून त्यांना अटक होणार आहे. सुनावलेल्या तारखेला गैरहजर राहिल्याने पुणे कोर्टाकडून हे अटक वॉरंट जारी करण्यात आलं आहे. नाटकांचे प्रयोग आयोजित करून त्यांचे पैसे न दिल्याने त्यांच्यासह अर्जुन प्रसाद जाधव व दत्ता बहिर यांच्या विरोधात कोथरूड पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र यावेळी जेलमध्ये गेलो तरी भाजपाची एकही जागा येऊ देऊ नका, असं आवाहन आता मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केली आहे. ही टीका त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली असून जात संपवायला निघालेल्या पक्षासोबत राहू नका, असं देखील त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे त्यांचे हे प्रकरण आता चांगलेच तापलेले दिसत आहे.